Daksh News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
मनमाडला इंधन टँकर चालकांनी पुन्हा एकदा संप पुकारलाय. यामुळे नागरिकांची तारांबळ उडाली आहे. हिट अँड रन कायद्याविरोधात टँकर चालकात तीव्र भावना असून Nashik च्या मनमाडमध्ये इंधन टँकर चालकांनी मध्यरात्रीपासूनच पुन्हा एकदा संप पुकारलाय. मनमाडच्या इंधन प्रकल्पात मध्यरात्रीपासून चालक फिरकलेच नसल्याने शुकशुकाट पाहायला मिळतोय. टँकर चालकांनी पुन्हा एकदा संप पुकारल्याने इंधन पुरवठा ठप्प झालाय. यामुळे उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा तसेच अनेक जिल्ह्यात इंधन तुटवडा होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. दिनांक 10 जानेवारी रोजी सकाळपासूनच इंधन पुरवठा ठप्प झाल्याने नागरिकांचे मात्र हाल होत आहे. आता याबाबत प्रशासन काय निर्णय घेईल हे बघणे महत्त्वाचे ठरणार आहे. रुपाली केदारे, Daksh News, मनमाड.